तेर येथील शेतकरी वाजिद काजी यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. पूर्ण सोयाबीन पाण्याखाली गेलेले आहे. आपल्यासोबत आहेत वाजिद काजी, आपण त्यांना विचारूया. वाजिद भाई, काय काय झालं सोयाबीनचं?
काय सांगायचं, शासनाचे सगळं रोडचं पाणी आमच्या वावरात शिरलंय. अधिक पावसाचं पाणी आहे. दोन्ही साईडचे चाऱ्या शासनानं घ्यायचं, घेतले नाही. ही बघा, ही अवस्था बघा, ह्याच्यात काय आहे आता, ह्याच्यात काय राम राहिलंय? एक सुद्धा माणूस आला नाही ना. 2 रुपये ना, 1 लाख रुपयाचं नुकसान झालं साहेब.
कोण तलाठी, कृषी सहाय्यक कोण?
कोणी आले नाही आणि काही नाही. ही बघा, ही दोन्ही साईडचे चाऱ्या नसल्यामुळे सगळं रोडवरचं पाणी माझ्या वावरात शिरलेलं आहे.
हे रोडचं पाणी आहे की पावसाचं पाणी आहे?
अहो, रोडचं आणि त्याच्यापेक्षा पावसाचं दोन्ही बी मिळून आले ना. चाऱ्याच नाही दोन्ही साईडला, डकवाडी तेर रस्त्याला चारीच नाही.
कोणी पंचनामा करायला आलं नाही का तुमचं?
कोणीही पंचनामा नाही, तलाठी नाही, कृषी अधिकारी नाही, कोणच नाही. कोण बघायलाय?
किती एकरचं नुकसान झालं तुमचं?
माझं ही 1.5 एकरचं सगळं नुकसान झालंय. सगळं पाऊस, सगळं रोडवरचं, अख्ख्या शिवाराचं पाणी सगळं रोडवरचं माझ्या रानात घुसलं.
किती एकर क्षेत्र आहे?
हे 66 गुंठे आहे.
त्याच्यावर तुम्ही काय कृषी सहाय्यकाकडं अधिकारी तलाठीकडे कोणी
आम्ही दोनदा त्यांना सांगितलं, पण त्यांनी काय त्या चारीचं बी केलं नाही आणि 2 रुपये नुकसान भरपाई सुद्धा आतापर्यंत नाही.
काय तुमची मागणी काय आहे?
शासनानं ती दोन्ही चाऱ्या काढून रोडवरचे द्यावे, म्हणजे आमच्या इथलं पाणी तरी थांबल.
नाव काय तुमचं?
माझं नाव वाजेद वाहिद काजी. बघा, ह्याच्यात काय राहिलं आता. ही सोयाबीन आहे का पाण्यात आहे का आहे सगळं हे बघा. कसं जगायचं आम्ही, काय खायचं लेकरांनी? पहिलं तर अल्पभूधारक शेतकरी आम्ही. काय खायचं आता वर्षभर, काय खायचं? जनावराला चारा राहिला नाही, काय राहिला नाही, काय नाही, सगळं वाहून गेलंय. गंज होती तर माझी, ती सुद्धा वाहून गेली खालच्या शेतकऱ्यापासून.
कडब्याची गंज वाहून गेली का?
हा, दोन चारशे कडबा होता.
किती कडबा होता? किती कडबा होता?
400 कडबा होता, ती सुद्धा गेला. या पावसानं माझी म्हैस दगावली.
कोणी अधिकारी तुमच्याकडे आलं नाही?
कोणी कोणी आलं नाही.